हाय हॅलो, SM क्रिएशनमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर चला आज आपण भोगीची भाजी बनवणार आहोत. तर इथे आपण मिक्स भाजी घेतलेल्या आहेत, मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत. तर इथे बघू शकता, इथे आहे वांगे, बटाटे, तुरीच्या शेंगा आणि वटाणे आणि हरभरे, गाजर आणि वालाच्या शेंगा, मटकी आणि टमाटर. तर असाच आपण हे मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत. तर चला याची भाजी आपण बनवूयात. तर ते कशी बनवायची ते बघूयात आपण. इथे मी बटाटे आणि वांगे असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, धुवून घ्यायचे आहे स्वच्छ. आणि इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर आता हे शेंगदाणे आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तुम्ही याच्यात शेंगदाण्यामध्ये लसूण पण टाकून देऊ शकता किंवा नाही टाकला तरी पण चालतं. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. तर चला आता याच्यामध्ये इथे मी लसूण टाकून घेतलेला आहे. आणि आता आपण हे वाटण आपण दळून घ्यायचं आहे. आणि इथं बघू शकता मी तीळ पण घेतलेले आहे भाजीमध्ये टाकण्यासाठी. आज भोगी असल्यामुळे तीळ पण टाकायचे असते. हे शेंगदाणे आणि लसूण दळून घ्यायचं आहे मिक्सरला. तर इथे बघू शकता आपण शेंगदाणे आणि लसूण पण असा दळून घेतलेला आहे. तर चला आता ही भाजी कशी बनवायची ते बघूयात. तर इथे आपण हे सगळं साहित्य, सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. याच्यातच मी थोडीशी मेथी पण टाकून देणार आहे. वेगळी करत बसण्यापेक्षा तुमच्याकडे ज्या अवेलेबल भाज्या असतील, ज्या काही भाज्या असतील त्या तुम्ही टाकून करू शकता. माझ्याकडे आता एवढ्या भाज्या आहेत तर मी एवढ्याच घेतलेल्या आहेत. तुमच्याकडं अजून शिल्लक काही भाज्या असेल तर तुम्ही टाकू शकता. तर इथे बघू शकता आपण सगळ्या मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत. टमाटर, मेथीची भाजी, वांगे, बटाटे, तीळ आणि याच्यात सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. याच्यात वालपापडी, गाजर, वटाणे, हरभरे आणि मठ, तुरीच्या शेंगाचे दाणे. तर असे सगळे आपण दाणे काढून असे सोलून घेतलेले आहे. त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. बटाटे आणि वांग्याला पण आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे वांग्याचं इथे मी शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे, शेंगदाण्याचं वाटण त्याच्यामध्ये. तर इथे आपण गॅसवर कढई ठेवून घेतलेलं आहे, इथे बघू शकता. तर चला आता आपण ही mix bhaji कशी बनवायची ते बघूया. तिथे मी 3 चमचे तेल टाकणार आहे. तर इथे बघू शकता 2 चमचे आपण तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं छान असं तापलेलं आहे. तर याच्यात आपण अर्धा चमचा राई टाकून घ्यायची आहे, अर्धा चमचा जिरे. ही भाजी आपण भोगीच्या दिवशीच करत असतो, कारण याच्यातून आपल्याला उष्णता मिळते आणि चवीला सगळ्या भाज्या आपल्याला खायला मिळतात. त्यामुळे तर चला आज आपण ही mix bhaji कशी बनवायची ते बघूया. इथे मी कढई ठेवून घेतलेली आहे. त्याच्यावर 2 चमचे त्याच्यात 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी टाकलेला आहे. मोहरी तडतडून झालं की आपण 1 चमचा जिरे टाकून घेऊयात. आणि जिरे टाकून झालं की आपण याच्यामध्ये टमाटे टाकून घ्यायचे. टमाटे कढीपत्ता असेल तर बघू शकता टमाटे परतून झालेलं आहे. आपण एक वाटी शेंगदाणे घेऊन याचंच वाटण करून घेतलेलं आहे, हे टाकून घ्यायचं आहे आणि याला पण छान असं परतून घ्यायचं फोडणीमध्ये. इथे बघू शकता 7-8 लसणाच्या पाकळ्या मी त्याच्यात टाकल्या होत्या सोलून आणि एक वाटी शेंगदाणे. तर असं आपण हे वाटण करून याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि हे छान परतून झालं की आपण त्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीरला पण छान असं परतून घ्यायचं फोडणीमध्ये आहे. आपलं हे शेंगदाण्याचं वाटण पण छान परतून झालेलं आहे. तर चला त्याच्यामध्ये आपण पाऊण चमचा हळद टाकून घ्यायची आणि 1.5 चमचा आपण अंबारी मसाला टाकून घ्यायचा आहे आणि 1.5 चमचा आपण लाल तिखट, 1.5 चमचा आपण लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. थोडा इथे मी तुमच्याकडे जो मसाला असेल गरम मसाला किंवा काळा मसाला तो थोडासा मी टाकते. इथं माझ्याकडे मालवणी मसाला आहे तर मी हा अर्धा चमचा टाकते. तर चला याला छान असं परतून घ्यायचं आहे फोडणीमध्येच, तेलाच्या फोडणीत त्याला छान परतून घ्यायचं आहे. आपले मसाले परतून झाले की आपण आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. तर चला त्याच्यामध्ये आपण तीळ पण टाकून घ्यायची. तीळ पण टाकल्यानंतर इथं छान परतून घ्यायची. तर चला याच्यामध्ये आपण थोडं अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे तेल सुटण्यासाठी. बघू शकता असं छान आपलं फोडणीला असं छान तेल सुटलेलं आहे. तर आता आपण हे वांगे आणि बटाटे प्रथम टाकून घ्यायचे. नंतर हे आपण हे वालाच्या शेंगा, वाटाणे, हरभरे आणि थोडी मटकी, गाजर, बोर असेल तर बोरं पण टाकू शकता तुम्ही. इथे मी बोर वगैरे नाही टाकलं. आणि मी आता वेगळी मेथीची भाजी काही करणार नाही, मी याच्यातच टाकते. थोडी बारीक करून टाकायची ती. हे अशा पद्धतीने mix bhaji, मिक्स भाजीमध्ये ज्या आपल्याकडे ज्या भाज्या असतील त्या आपण टाकून टाकून करायच्या, फक्त कारलं वगैरे नाही टाकायचं. तर याला फोडणीमध्ये असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता ह्या अशा पद्धतीने.
आपण इथे पातळ भाजी बनवतो आहे आज. याची कोरडी पण भाजी छान होते आणि पातळ पण होते वेगवेगळ्या पद्धतीने. तर इथे मी शेंगदाणे टाकून अशी पातळ भाजी बनवते आणि भाकरीसोबत ही पातळ भाजी छान लागते. तर आता मी फोडणीमध्ये पण थोडे तीळ टाकते आणि वरून पण थोडे तीळ टाकते, हे बघू शकता. कारण ही mix bhaji आहे आणि आज संक्रांतीची भोगी आहे, त्याच्यामुळे तीळ ही प्रत्येक वस्तूमध्ये वापरली जाते, भाजीमध्ये, भाकरीमध्ये. तर अशा पद्धतीने आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला आवश्यकतेनुसार जेवढं पाणी आवश्यक पातळ घट्ट ठेवायचे असेल त्याप्रमाणे तुम्ही इथे थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता इथे मी एक ग्लास पाणी टाकते शिजण्यासाठी. तर इथे बघू शकता आपण आता आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी साधारण इथे 1 चमचा मीठ टाकून घेते आणि मीठ टाकल्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण भाजीमध्ये. इथे बघू शकता आता मिक्स करून झाल्यानंतर आपण आता याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याला छान 10-15 मिनटं छान शिजवून घ्यायची आहे. तर अशी छान mix bhaji आपली तयार होते. तर इथे मी आता 1 ग्लास पाणी टाकून घेते शिजण्यासाठी. आता याला शिजवून घ्यायची छान. हे वाटाण्याच्या शेंगा किंवा हरभरे वगैरे सगळे आपल्या त्या भाजीमध्ये शिजण्यासाठी आपण इथे 1-2 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्याला छान आता शिजवून घ्यायची आहे. तर अशी छान आपली भाजी तयार होते. तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तर इथे बघू शकता आपली छान अशी भाजी तयार झालेली आहे, mix bhaji. तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की 10-15-20 मिनटं याला छान शिजवून घ्यायची आहे आणि घट्ट पातळ तुम्ही ज्याप्रमाणे ठेवू शकता त्याप्रमाणे ठेवू शकता. तर मी अशी एवढी घट्ट ठेवलेली आहे. तर अशी छान आपली भाजी तयार झालेली आहे, ते बघू शकता. आणि माझे जर हे व्हिडिओ रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.